पोलिसांकडून विना हेल्मेट चालकांवर कडक कारवाई करण्यात येत असून वाहतूक पोलिसांकडून शहरामध्ये आतापर्यंत हेल्मेट न वापरणाऱ्या तब्बल १७०० वाहन चालकांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती परिवहन अधिकारी संजय डोळे यांनी दिली आहे. अयोध्या प्रकरणी सुप्रीम कोर्टात आता 10 जानेवारीला सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्ट राम मंदिराबाबत 10 जानेवारीला विशेष पीठ नेमणार आहे. अयोध्या प्रकरणी सुप्रीम कोर्टाची सुनावणी काही मिनिटातच आटोपली. या दरम्यान कुठल्याही पक्षानं आपली बाजू मांडली नाही. अमेरिकेला पाकिस्तानबरोबर चांगले संबंध हवे आहेत, पण पाकिस्तान दहशतवाद्यांना आश्रय देत असल्यानं ते शक्य होत नाही. त्यामुळे अमेरिकेकडून पाकिस्तानला देण्यात येणारी 1.3 अब्ज डॉलरची मदत आता देणार नाही, असं प्रतिपादन अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केले आहे. शबरीमला मंदिराच्या गाभाऱ्यात 2 महिलांनी प्रवेश केल्याचे तीव्र पडसाद केरळमध्ये उमटायला सुरुवात झाली असून हिंदुत्ववादी संघटनांनी या कृत्याचा जोरदार निषेध नोंदवला. हिंदुत्ववादी संघटनांनी पुकारलेल्या 12 तासांच्या बंदला अनेक ठिकाणी हिंसक वळण आले आहे. पु ल देशपांडे यांच्या जीवनावरील भाई व्यक्ती की वल्ली या चित्रपटाला थिएटर्स मिळत नसल्यानं दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी पत्रकार परिषदेत चांगलीच आगपाखड केली. महाराष्ट्रात 4000 थिएटर्समध्ये सिम्बा हा हिंदी चित्रपट सुरू आहे. महाराष्ट्रात Marathi माणसाच्या चित्रपटासाठी थिएटर मिळत नाही, मग Marathi माणसानं जायचे कुठे, असा सवालही त्यांनी विचारला आहे. सोलापुरात पहिल्यांदाच सोलापूर शहर व जिल्ह्याच्या विकासाला चालना देण्यासाठी Solapur Builders Association of India आयोजित बांधकाम व मशिनरीचे भव्य मॅचकॉन प्रदर्शन दिनांक 4, 5 आणि 6 जानेवारी 2019, वेळ सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. स्थळ संगमेश्वर कॉलेज क्रीडांगण, 7 रस्ता, सोलापूर. अशा या स्मार्ट प्रदर्शनास एकदा अवश्य भेट द्या. संयोजक Builders Association of India, Solapur. Shivsena पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आधारित ठाकरे चित्रपट याच महिन्यात प्रदर्शित होत असून या चित्रपटासाठी इम्रान हाशमीच्या चिट इंडियाच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलली जाणार आहे. भारताचा उपकर्णधार रोहित शर्माच्या घरी नव्या पाहुण्याचं आगमन झालं असून रोहित शर्माची पत्नी रितिकाने एका गोंडस मुलीला जन्म दिला आहे. आपल्या मुलीला भेटण्यासाठी रोहित शर्मा ऑस्ट्रेलिया दौऱ्यातून विश्रांती घेत भारतात परतला आहे. सध्या संविधानावर विश्वास नसलेले जाती आणि धर्मभेदाचे मुस्कटदाबीचे सरकार सत्तेवर आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील बहुजन समाज या सरकारकडून खूप मोठ्या अपेक्षा करत नसल्याचं माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे.
KantilalBhate Real Estate Consultancy presents Ruchika Agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, सोलापूर.
Pearl adventure park, सोलापुरातलं नवं ॲडव्हेंचरचं ठिकाण. Archery, bull ride, rocket injector, commando training, net climbing, ATV off road bike, rappelling, rifle shooting, bungee jumping असे चित्तथरारक खेळ आणि फूड पार्कचा आनंद घ्या. विविध खेळांचा नजराणा लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी हक्काचं करमणुकीचं ठिकाण. Pearl adventure park, Pearl garden, Rupabhavani मंदिराजवळ, सोलापूर. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5. पर्ल ॲडव्हेंचर पार्क, एकदा या आणि साहसी खेळांचा अनुभव घ्या.